कोकणवासीयांना खरंच टोलमाफी आहे का असा सवाल आता विचारला जातोय. कोकणात जाणाऱ्या अनेक वाहनांना टोलची रक्कम भरावी लागली. टोल फ्री पास काढून सुद्धा फास्टॅगमधून पैसे कट झाल्याचा सगळा प्रकार उघड झालाय. काचेवर टोल फ्रीची पावती असताना सुद्धा पैसे कट झाल्याचा आरोप करण्यात येतोय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर हा प्रकार घडलाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम कोळी सध्या आपल्या बरोबर आहेत. शुभम, हजारो कोकणवासीय त्यांच्या गावाकडे आता चाललेले आहेत. खरं तर त्यांचा प्रवास हा मोफत होईल असं वाटत असताना त्यांच्या फास्टॅगमधून मात्र पैसे कट झाल्याचं पुढे आलंय. काय नेमका हा सगळा प्रकार आहे?
निश्चित पाहिलं तर गणेश उत्सव जो आहे तो आता अवघ्या 2 दिवसांवर येऊन थांबलेला आहे आणि अनेक चाकरमानी जे आहेत ते रस्ते मार्गाने जे आहेत ते कोकणाकडे रवाना झालेले दिसून येतात. परंतु कुठेतरी जे आहे ते त्यांच्या खिशाला जाताना कात्री बसताना असं दिसून येते, कारण टोल माफी असं सांगितलेलं असताना देखील अनेक जे प्रवासी आहेत जे चारचाकी वाहनाने प्रवास करतात त्यांच्या खासगी वाहनाने त्यांचा जे आहे त्याच्या खिशाला कात्री बसलेली आहे. कारण कोकणवासियांना खरंच टोल माफी आहे का असा देखील सवाल आता उपस्थित करत आहे. कारण अनेक गाड्यांचा जे आहे ते टोलची रक्कम जी आहे त्यांना भरावी लागलेली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर हे त्यांचे पैसे जे आहेत ते कट झाल्याचं दिसून आलं. तर गाडीवरती जे आहे ती पासची पावती चिपकवलेली असताना देखील फास्टॅगच्या माध्यमातून त्यांचे हे पैसे जे आहेत ते कट झाल्याचे कित्येक जणांना जे आहे ते मेसेजद्वारे त्यांच्या खात्यातून कट झाल्याचं समजलं. त्याचमुळे आता निश्चितच खरंच कोकणवासियांना टोल माफी आहे का असा सवाल एकंदरीत उपस्थित केला जातोय.
अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. शुभम कोळी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर कोकणवासियांची अशा प्रकारे टोल माफी न करता फसवणूक झाली असा आरोप कोकणवासियांचा आहे. तर टोल वसुली ही होतेच आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
Zee 24 Taas.